हार्वेस्टिंग करताना ग्लव्ज घालायचे. त्याच्यानंतर आपण बघणार आता की आपण फूल पूर्ण आतमधून काढणार असं वडून. एका फुलामध्ये तीनच असतात, चार कधी येत नाही, कारण की ते नेचर आहे. एखाद्या वेळेस झालं तर झालं, पण तसं कोणतं असं हे नाही आहे म्हणजे कंदाची प्रजाती की ते चार केसर एका फुलामध्ये देते, असं कोणतंच नाही आहे. तर हे जे बघितले आपण आता, हे केसर आहे, हे पोलन आहे आणि हे फुलांचे पाकळी आहे. तर केसर मार्केटमध्ये तर विकलं जातं हे आपल्याला माहीतच आहे. हे पोलन जे असतात हे सुद्धा विकले जातात आणि हे जे फुलाचे पाकळे आहे हे सुद्धा मार्केटमध्ये विकले जातात. आता हे झाल्यानंतर आपण हे कंद जे ज्यांच्यातून फूल काढलं आहे आपण, ह्यांना आपण परत त्यांच्या जागेवरती आपण ठेवून देणार आहे जिकडून आपण त्यांना काढलं होतं, कारण की हे आता परत फ्लावरिंगला येणार. कारण की प्रत्येक कंद साधारण 2 फूल किंवा 3 फूल देतच राहतो. जर मोठं असेल तर तो 4 पण देतात. तर हे असं आपला प्रवास असणार जे 4 महिन्याचं असणार आहे हार्वेस्टिंगपर्यंतचं.